मुलांनो, आज आपल्या मराठी वाचनाचा दिवस आहे तेरावा. आजचा नवीन शब्द आहे ठसा. आजचा नवीन शब्द आहे ठसा. ठसा ठस. आजचा नवीन शब्द ठसा. ठसा आणि अक्षर ठ. आजचा अक्षर कोणता आहे? ठ. आजचा अक्षर कोणता आहे? ठ. ठसा ठ.
ठसा ठ. ठसा ठ.
आता तुम्ही एकदा म्हणून बघा बरं, कोणतं अक्षर आहे आजचं? ठसा ठ. आपण तसा खेळ खेळूयात. इथं दिलेला आहे काय अक्षर दिलेलं आहे इथं? काय अक्षर आहे? ट. काय अक्षर आहे? ट. आता या टचा मला टा करायचा आहे. काय? टचा टा करायचा आहे. मग काय करावं लागेल बर? टचा टा करण्यासाठी या टच्या समोर मला एक रेष मारावं लागेल. ही रेष म्हणजेच आ, म्हणजेच ट टा ट टा. एक रेष मारली की झाला टा. आता इथं आहे काय शब्द अक्षर आहे इथं? कोण सांगेल मला? इथं कोणतं अक्षर आहे? ओळखता येतंय? डा. कोणतं अक्षर आहे? डा. हम्म डच्या पुढे एक रेष मारली, त्यामुळे याचा उच्चार काय झाला? डा. आता या डाचा मला ड करायचा आहे. मग मी काय करायला पाहिजे? याच्या पुढची रेष पुसणार, म्हणजेच फक्त ड. हम्म? या डाची रेष पुसून मी इथं लिहिलं ड. डाच ड झालं. डला काना म्हटलं की काय येतं? डला रेष मारली की येतं डा. आता या डाचा मी ड केलं. तुम्हाला पण येईल ना? आता बघा, इथं दिलेलं आहे ब. काय आहे हे? ब. दिसतंय सर्वांना? ब. आता या ब च मला बा करायचंय. काय करायचंय? बा. या ब च मला बा करायचंय. तर आता काय करावं लागेल मला? या ब ला एक रेष मारावी लागेल. या ब ला एक रेष मारली की झाला बा.
आता इथं काय अक्षर आहे? काय अक्षर दिलेलं आहे? ओळखलं का? काय अक्षर आहे? का. आता या का च मला क करायचं आहे. का च क. काय करावं लागेल? क म्हणल्यानंतर याची रेष इथं द्यायची नाही. ही रेष नाही काढली की इथं काय येणार? क. आता इथं कोणतं अक्षर आहे? व. कोणतं अक्षर आहे? व. आता हा वच मला वा करायचंय. काय करायचं आहे? वा. मग आता काय करावं लागेल? या व ला एक रेष मारायची. मग काय झालं? वा. ही खेळ तुम्ही ही खेळणार ना? तर या शब्दांमधले जे शब्द मला आवडतात ना त्या शब्दाच्या दोन्ही अक्षरांना मी रेषा मारणार आहे. या शब्दाला मी काय करते? दोन्ही अक्षरांना मी रेषा मारल्या. आता इथं पण अ ब अब शब्द आहे. आता या दोन्ही अक्षरांना मी रेषा मारल्या. आता बघा, हा एक शब्द आहे क क, यांना पण मी रेषा मारणार, कारण हे शब्द मला आवडले म्हणून या शब्दांच्या अक्षरांसमोर मी रेषा मारल्या. आता मी ते शब्द परत वाचणार. हा शब्द आता काय झाला बघा, बा बा बाबा. काय शब्द तयार झाला समजलं तुम्हाला? बा बा बाबा. आता हा शब्द वाचू आपण. काय तयार झाला बरं? आ बा आबा. काय शब्द तयार झाला? आ बा आबा. हम्म आता पुढचा काय शब्द तयार झाला ते आपण बघूया. का का काका. काका म्हणतो की नाही आपण, हे सगळे शब्द आपण बोलतो म्हणून हे शब्द मला आवडले म्हणून त्याच अक्षरांपुढं मी रेषा मारल्या. काय शब्द तयार झाला आपण वाचू. का का काका. बघा, बा बा बाबा, आ बा आबा, का का काका. आणि राजूला आता जे शब्द आवडतात ना त्या शब्दांच्या अक्षरांना तो रेषा मारणार आणि ते शब्द परत वाचणार. बघा, राजूने रेष मारली.
याला. आता हा काय शब्द झाला राजू? आता राजू वाचेल हा. हा शब्द काय तयार झाला?
का टा काटा.
आता पुढचा शब्द वला एक रेष मारली आणि नंतर ड ला एक रेष मारली. आता कोणता शब्द राजूने तयार केला ते बघू आपण.
वा डा वाडा. बघा.
हा पुढच्या शब्दाला तो रेष मारणार आहे. आता पुढचा शब्द कोणता तयार केला त्याने?
डा वा डावा.
च ला एक रेष मारली आणि व ला एक रेष मारली. च ला एक रेष मारली राजूने आणि व ला एक रेष मारली. काय शब्द तयार झाला?
चा वा चावा. हं? चा वा चावा.
आता याला एक रेष मारली आणि याला म्हणजेच घ ला एक रेष मारली, ट ला एक रेष मारली. आता काय शब्द तयार झाला?
घा टा घाटा.
ला रेष मारली राजूने, नंतर व ला रेष मारली. मग शब्द काय झाला?
बा वा बा वा बावा.
आपल्या आईकडून, आपल्या बाबांकडून आपली नावं अशा पद्धतीने लिहून घ्यायची आणि ती सतत बघायची. हं, सारखी बघून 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 तो आपल्या नावाचा शब्द आपल्याला पाठ होतो. जसं आपण दररोज एक शब्द बघून लक्षात ठेवतो की नाही, तसंच आपल्या नावाचा शब्द आपण नीट लक्षात ठेवायचा. जसा मी इथं मेघ हा शब्द लिहून ठेवलेला आहे, तो मेघ हा शब्द आपल्याला वाक्यांमध्ये वापरायचा आहे, त्यामुळे तो शब्द लिहून लक्षात ठेवायचा. आपल्याला जे शब्द झालेले आहेत त्या शब्दांवरून आपण काही वाक्य बनवलेली आहेत. आता बघूया, सगळ्यांनाच वाचता यायला पाहिजेत. अगदी सोपे शब्द झालेले आपले. बघा, आई अननस बघ. आई अननस बघ. झालाय का नाही? यातला प्रत्येक शब्द आई झालेला आहे. आपल्याला अननस ओळखता येतो, बघ ओळखता येतो. मग याच्यावरून शब्द काय झाला? आई अननस बघ. आई कवट बघ. आई कवट बघ. कवट म्हणजे काय? कवट हे फळ आहे, तुम्ही पाहिलंय ना? नसेल पाहिलं तर आपल्या आईला पप्पांना आणायला सांगा, मला कवट हे फळ बघायचंय. हम्म? मेघ टरबूज धर. काय शब्द वाक्य तयार झालं आपलं? मेघ टरबूज धर. यायला लागलं की नाही तुम्हाला मराठी वाचन? नंतर मेघ ठसा बघ. मेघ ठसा बघ. अशा पद्धतीने बघा तुम्हाला वाक्य वाचन सुद्धा यायला लागलं.